हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आपण ज्यावेळेस नवीन घर बांधतो तर त्या नवीन वास्तूची आपण वास्तुशांती करतो, ती यासाठी की पुढे जाऊन आपल्याला वास्तुदोष लागू नये असं आपण ऐकतो. तर हा वास्तुदोष म्हणजे काय, आपल्या घरात वास्तुदोष आहे की नाही हे नेमकं कसं ओळखायचं, कशावरून आपल्याला माहिती पडेल की आपल्या घरात वास्तुदोष आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वास्तुदोष म्हणजे काय, त्याचबरोबर वास्तुदोष आपल्या घरात जर असेल तर आपल्याला कोणती लक्षणे दिसून येतात याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की वास्तुदोष म्हणजे नेमकं काय किंवा आपल्या घरात वास्तुदोष आहे हे नेमकं कसं ओळखायचं. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की वास्तुदोष म्हणजे नेमकं काय. आपण कोणतीही गोष्ट करताना ती एका नियमांच्या आधारे करतो, काहीतरी त्याचे रूल्स वगैरे फॉलो करून आपण एखादी गोष्ट करतो. समजा आपल्याला एखादी भाजी बनवायची आहे तर भाजीचे काही नियम आहे की अगोदर फोडणी द्या, जिरे मोहरी टाका, मग ती परतवून घ्या. अशा नियमांनुसार आपण कोणतीही गोष्ट करत असतो. त्याचप्रमाणे ज्यावेळेस आपण घर बांधतो, इमारत बांधतो, त्यावेळेस त्याचे देखील काही नियम आहे आणि त्या नियमांचे जर आपण पालन नाही केलं तर त्यामुळे आपल्याला त्रास सहन करावा लागतो. त्या त्रासाला वास्तुदोष असं म्हटलं जातं. वास्तू हे सर्व स्थापत्य आणि संरचनात्मक नियमांबद्दल आहे, जे मुख्य आणि सामान्य तत्वांवर आधारित आहे. वास्तुदोष हा वास्तुशास्त्रीय आणि संरचनात्मक दोषांमुळे निर्माण झालेला तो एक असमतोल असतो. त्यामुळे घरात जी ऊर्जा असते त्या ऊर्जेमध्ये असंतुलन निर्माण होते, घरात नकारात्मक ऊर्जा वाढते, सकारात्मक ऊर्जा कमी होते. वास्तुदोष असल्यामुळे ऊर्जेच्या प्रवाहावर नकारात्मक प्रभाव देखील पडतो. वास्तुदोष त्या घरात जे लोक राहतात त्यांच्या घरातील म्हणजे ते लोक जे राहतात त्यांच्या आरोग्यावर, व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनातील यश या सर्व गोष्टींवर नकारात्मक परिणाम करत असतो. घरात जर वास्तुदोष असेल तर काय होतं, आपली वास्तू आपल्याला काही संकेत देते की त्या संकेतांमुळे आपल्याला कळतं की आपल्या घराला वास्तुदोष आहे. पण ते संकेत, ते लक्षणं आपण वेळीच ओळखलं पाहिजे, त्यामुळे आपल्याला वास्तुदोष लवकर दूर करता येतो. वास्तुशास्त्रानुसार कधीकधी वास्तू आपल्याला काही संकेत देत असते, फक्त ते संकेत आपण वेळच्या वेळी ओळखणं महत्त्वाचं असतं. काही वस्तू म्हणजे काही ज्या वास्तू असतात, घरं असतात, त्या आपल्याला वास्तूमध्ये दोष असल्यास संकेत देत असतात. मग हे संकेत नेमके ओळखायचे तरी कसे, आपण कसं ओळखायचं की आपल्या घराला वास्तुदोष आहे, असा प्रश्न तुम्हाला पडत असेल तर आता आपल्याला तेच जाणून घ्यायचं आहे की आपण ते संकेत नेमके कसे ओळखायचे. कधी कधी काय होतं की घरातील एखादी व्यक्ती आहे, किंवा घरातील प्रत्येक व्यक्तीच्या बाबतीत असं होतं की ते काहीतरी काम करायला घेत आहे आणि त्यांच्या कामात, त्यांच्या प्रगतीत काही ना काहीतरी अडीअडचणी येत आहेत, अडथळे येत आहे. मग जर असं नेहमीच होत असेल तर आपण लक्षात घ्यायचं की आपल्या घरात वास्तुदोष आहे. कधी कधी त्या व्यक्तींच्या चुकांमुळे देखील कामांमध्ये अडथळे येतात, पण नेहमी नेहमी अडथळे येणे, वारंवार कामांमध्ये अडथळे येत राहणं हे एक वास्तुदोषाचं लक्षण आहे. वास्तुदोषामुळे काय होतं, एखादी काम आपल्याला पूर्ण व्हायला आलेलं असतं, आपला घास पार हातातोंडाशी आलेला असतो, पण तो हिसकावून घेतला जातो, म्हणजे ते काम आपलं पूर्णच होत नाही. आपल्या पार एकदम टोकाला पोहोचत आलेलं काम क्षुल्लक कारणांवरून पूर्ण होत नाही. वास्तुशास्त्रानुसार घराची पूर्व दिशा उच्च असेल तर वास्तुदोष तयार होतो आणि वास्तुदोषांमुळे बऱ्याचदा कुटुंबातील व्यक्तींच्या आरोग्यावरती देखील परिणाम होतो, त्यांचं आर्थिक स्थिती बिघडू शकते, लोकांना पैशाअभावी अनेक संकटांना देखील सामोरं जावं लागतं. घराच्या उत्तर दिशेला देखील वास्तुदोष बघायला मिळतात. घराच्या उत्तर दिशेला जर ओटा बांधला नसेल तरी त्याचा परिणाम आपल्या घरातील सदस्यांवर होतो आणि त्यामुळे काय होतं, घरातील सदस्यांच्या प्रगतीत देखील अडथळे येतात, त्यांची प्रगती होत नाही. या दिशेच्या वास्तुदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी घरातील जी पूजेची जागा असते, जिला आपण देवघर म्हणतो, त्या ठिकाणी बुध यंत्राची आपण स्थापना करायची असते. जर घराच्या उत्तर पूर्व दिशेला वास्तुदोष असेल तर आपल्याला असं लक्षण बघायला मिळतं की घरातील जे सदस्य असतात त्यांना पोटाशी संबंधित त्रासाला, आजारांना सामोरं जावं लागतं. वारंवार एखाद्या व्यक्तीच्या पोटात दुखत राहतं किंवा काहीतरी पोटाचे विकार वारंवार उद्भवू लागतात, त्यावेळेस आपल्या घराच्या उत्तर पूर्व दिशेला वास्तुदोष असल्याचं ते लक्षण असतं. वास्तुदोष फक्त घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेलाच नसतो, घरात कुठेही वास्तुदोष असू शकतो. घराच्या पश्चिम दिशेला देखील वास्तुदोष आढळतात. पश्चिम भाग जर खाली असेल, उताराला असेल तर त्यामुळे आपल्या घराच्या पश्चिम भागात वास्तुदोष निर्माण होतो आणि पश्चिम भागात जर वास्तुदोष असेल तर त्याचा परिणाम घरातील जी लहान मुलं असतात त्यांना सहन करावा लागतो. त्याच्या प्रभावामुळे काय होतं, पश्चिम दिशेला जर वास्तुदोष असेल तर त्यामुळे मुलांच्या शिक्षणात वारंवार खंड पडतो. घराचा मुख्य दरवाजा पश्चिम दिशेला असला तरी देखील वास्तुदोष होतो. त्यामुळे पश्चिम दिशेला आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार आपण कधीही बनवायचं नाही.
घराचा मुख्य दरवाजा जर पश्चिम दिशेला असेल तर घरातील पैशांचा खर्च देखील वाढतो. बघा, आपल्याला शक्यतो पश्चिम दिशेला मुख्य प्रवेशद्वार आहे असं घर बघायलाच मिळत नाही. घरांचा मुख्य प्रवेशद्वार शक्यतो पूर्व किंवा उत्तर दिशेला असतं. पश्चिम दिशेला मुख्य दरवाजा असलेलं घर आढळत नाही. त्याचं कारणच हे आहे की घराचं जर मुख्य प्रवेशद्वार पश्चिम दिशेला असेल तर त्यामुळे घरात लवकर वास्तुदोष निर्माण होतो. जर तुमच्या घराचं असेलच पश्चिम दिशेला आणि तुमच्या घरात पश्चिम दिशेला वास्तुदोष सांगितलेला असेल तर पश्चिमेकडील जी भिंत असते त्या भिंतीवर वरुण यंत्राची स्थापना आपण करावी, म्हणजे तो जो वास्तुदोष आहे तो लवकरात लवकर कमी होईल. आणि त्या दिशेला म्हणजे घराच्या पश्चिम दिशेलाच आपण जे अशोकाचं झाड तुम्हाला माहीतच असेल, अशोकाचं झाड लावलं तर त्यामुळे देखील वास्तुदोष दूर व्हायला मदत होते. आणखीन काही लक्षणे आहेत की त्यांच्यावरून आपल्या लक्षात येईल की आपल्या घरात वास्तुदोष आहे. कधी कधी काय होतं, आपण ज्यावेळेस आपल्या वास्तूत आपल्या घरात प्रवेश करतो तर बाहेर आपण एकदम नीट असतो आणि घरात प्रवेश केल्यानंतर आपल्याला लगेच घाम यायला सुरुवात होते. असं वारंवार आपल्यासोबत घडतं. आपल्या श्वासोच्छवासाचा वेग देखील वाढतो, आपली नाडी जोरात चालायला लागते आणि वास्तूमधून तुम्ही बाहेर पडले की ही सर्व लक्षणे बंद होतात. मग असं जर नेहमी नेहमी व्हायला लागलं तर समजून जायचं की आपल्या घरात वास्तुदोष आहे. किंवा मग घरात काहीतरी ओलसरपणाचा वास येतो किंवा काहीतरी भास होतात. परत घरात जर चालत असाल तर काही ठिकाणी आपली जी फरशी आहे किंवा आपलं जे घराची कोबा असेल, शेणाने सारवलेला असेल तरीही आपल्याला काही ठिकाणी असं थंड भासतं, काही ठिकाणी गरम भासतं. तर हे देखील वास्तुदोषाचंच लक्षण आहे की चालताना बऱ्याच ठिकाणी फरशी आपल्याला एकदम गार लागते, इतक्यात गरम लागते. तर हे एक वास्तुदोषाचं लक्षण आहे. वास्तुदोष असेल तर काही वेळा मधमाशा देखील आपल्या घरामध्ये त्यांचं पोळं बनवतात, घरातील लाल मुंग्या वाढतात. तर अशी लक्षणे तुम्हाला दिसून आली तर समजून जायचं आपल्या घराला वास्तुदोष आहे. मग तुमच्या लक्षात आली ही लक्षणे की त्याच्यावरती उपाय देखील तुम्ही त्वरित करायचे, म्हणजे आपल्या घराचा वास्तुदोष दूर होईल, आपल्या घरातील सर्व सदस्यांना सुख मिळेल, त्यांच्या आयुष्यातील वास्तुदोषामुळे ज्या अडचणी सुरू असतील त्या देखील दूर होतील. तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरात वास्तुदोष आहे हे कसं ओळखायचं, वास्तुदोष असेल तर आपल्याला कोणती लक्षणं दिसून येतात, मुळात वास्तुदोष म्हणजे नक्की काय असतं अशी माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.